नूतन विद्यामंदिर येथे रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला भारतीय सैनिकांच्या हातावर विद्यार्थिनींनी राखी बांधून रक्षा धागा कर्तृत्वाचा रक्षाबंधन सण केला साजरा. शिक्षण मंडळ भगूर संचलित नूतन विद्यामंदिर देवळाली कॅम्प कला विभाग आयोजित रक्षा धागा कर्तृत्वाचा हा कार्यक्रम शाळेच्या सभागृहात आज शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित भारतीय सैनिकांचे स्वागत शाळेचे मुख्याध्यापक विजय सानप, उपमुख्याध्यापक अनिल कवडे यांनी गुलाबपुष्प देऊन केले. यानंतर भारतीय सैनिकातील साठा बॅटरी युनिटमधील सैनिकांच्या हातावर शाळेतील शिक्षिका आणि विद्यार्थिनींनी बनवलेल्या राख्या बांधून पेढा भरवत औक्षण करून ओवाळून रक्षाबंधन सण हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पर्यावरणपूरक पाचशे राख्या विद्यार्थ्यांकडून कला विभागाने बनवून घेतल्या आणि त्यांचा उपयोग या कार्यक्रमासाठी केला. शाळेमध्ये रक्षाधागा कर्तृत्वाचा हा कार्यक्रम उत्साहात साजरा होतो. या कार्यक्रमासाठी कला विभागाचे कलाशिक्षक संदीप गायकवाड, विशाल शिरसाट, अमरसिंग परदेशी यांनी यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. या प्रसंगी देवळाली कॅम्प येथील भारतीय सैनिकसाठी साठा बॅटरी युनिटमधील लष्कर जवान नायब सुभेदार अनिल कुमार, प्रदीप एस नायक, रज किसन सिंग, मनी आनंद नाईक, शिपाई बिपिन यादव आणि शिक्षण मंडळ भगूर संस्थेचे कार्यवाह सचिन पाटील, सहकार्यवाह जितेंद्र भावसार, शिक्षक प्रतिनिधी गणेश चव्हाण, मुख्याध्यापक विजय सानप, उपमुख्याध्यापक अनिल कवडे, पर्यवेक्षिका सौ कमल सोनवणे यांच्यासह शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नायब सुभेदार अनिल कुमार, शाळेचे मुख्याध्यापक विजय सानप आणि विद्यार्थिनी ज्ञानेश्वरी आडके, साक्षी जाधव यांनी या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त केले. Bharat Chavan, B B S news, Deolali camp, Nashik.
Tata battery में इंडियन आर्मी में पोस्टेड हूँ अभी फिलहाल। अभी के आपके बिल्कुल पास ही यहाँ पे विजयनगर के अंदर हमारी यूनिट है। इंडियन आर्मी में छुट्टी मिलना किसी भी त्यौहार में ना के बराबर है। जिसके भाई फादर वगैरह आर्मी में होंगे उनको पता होगा मेरे से ज़्यादा। तो इसलिए फौज में एक ही चीज़ बोली जाती है कि भाई जिस दिन आपको छुट्टी मिल रही है वही आपका त्यौहार है, उसी दिन दिवाली है, उस दिन होली है। और है मैं यहाँ पे आके देवलाली में दो हज़ार बाईस में आई थी हमारी यूनिट। जब से मैं आप लोगों का ये जो दिल से आप ये हमारे लिए प्रोग्राम करते हो तो इसी के लिए मैं बहुत आभारी हूँ। मैं कंटिन्यू आपके पास आता रहता हूँ इन चीज़ों के लिए, लेकिन फिर भी मैं आपके अपनी यूनिट अपने सी ओ साहब की तरफ से आप सभी के दिल से बहुत आभारी है। बड़ा बड़ा धन्यवाद।
मंदिर स्कूल में अनिल कुमार नायब सूबेदार और उसके सभी साथी यहाँ रक्षा धागा कर्तृत्व का ये जो स्कूल का प्रोग्राम
साटा बैटरी में इंडियन आर्मी में पोस्टेड हूँ अभी फिलहाल। अभी के आपके बिल्कुल पास ही यहाँ पे विजयनगर के अंदर हमारी यूनिट है। इंडियन आर्मी में छुट्टी मिलना किसी भी त्यौहार में ना के बराबर है। जिसके भाई फादर वगैरह आर्मी में होंगे उनको पता होगा मेरे से ज़्यादा। तो इसलिए फौज में एक ही चीज़ बोली जाती है कि भाई जिस दिन आपको छुट्टी मिल रही है वही आपका त्यौहार है, उसी दिन दिवाली है, उस दिन होली है। और है मैं यहाँ पे आके देवलाली में दो हज़ार बाईस में आई थी हमारी यूनिट। जब से मैं आप लोगों का ये जो दिल से आप ये हमारे लिए प्रोग्राम करते हो तो इसी के लिए मैं बहुत आभारी हूँ। मैं कंटिन्यू आपके पास आता रहता हूँ इन चीज़ों के लिए, लेकिन फिर भी मैं आपके अपनी यूनिट अपने सी ओ साहब की तरफ से आप सभी के दिल से बहुत आभारी है। बड़ा बड़ा धन्यवाद।
मंदिर स्कूल में अनिल कुमार नायब सूबेदार और उसके सभी साथी यहाँ रक्षा धागा कर्तृत्व का ये जो स्कूल।
आज अ, शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला शिक्षण मंडळ भगूर संचालित नूतन विद्यामंदिर देवळाली कॅम्प शाळेत रक्षा धागा कर्तृत्वाचा हा सैनिक बंधूंसाठी कार्यक्रम शाळेने आयोजित केला. यामध्ये विशेषतः कला विभागाचा फार मोठा वाटा आहे. खरं म्हणजे आपल्या देशाचं संरक्षण जे करतात त्यांच्या हातामध्ये रक्षा धागा कर्तृत्वाचं ब बांधण्याचं भाग्य या ठिकाणी आम्हाला आमच्या विद्यार्थिनींना लाभलं. या ठिकाणी सटा बॅटरी युनिटच्या अनिल कुमार नायब सुभेदार, प्रदीप एस नायब सुभेदार, राजकिशन सिंग लान्स नायक, बिपिन यादव नाईक शिपाई, मणी लान्स नायक आणि आनंदू लान्स नायक. खरं म्हणजे खूप अभिमान वाटतो की जे फौजी आपल्या देशाचं संरक्षण करतात त्यांच्याप्रती आपल्या काही ऋण असतं, ते व्यक्त करण्यासाठी कला विभाग प्रमुख श्री संदीप गायकवाड सर, कला शिक्षक श्री विशाल शिरसाट सर, विद्यालयाचे उपमुख्याध्यापक माननीय कवडे सर, सोनवणे मॅडम पर्यवेक्षिका, तसेच संस्थेचे पदाधिकारी, सेक्रेटरी पाटील सर, माननीय सहकार्यवाह भावसार सर या सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यात आम्हाला यश आलं. धन्यवाद.
नमस्कार. आज आपण आपल्या शाळेतर्फे रक्षा धागा कर्तृत्वाचा या कार्यक्रमासाठी जमलो होतो. भारताचे जवान जे आपल्या सैन्यासाठी दिवस रात्र लढतात, ते आज आपल्या शाळेच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले होते. साठा बॅटरी युनिटीचे सर्व सैनिक आप- आमच्या शाळेला दरवर्षी येऊन भेट देतात, त्याबद्दल त्यांचेही आभार. रक्षा धागा कर्तृत्वाचा. रक्षाबंधन म्हणजे काय, तर भावांनी ब भावा बहिणीने भावाला राखी बांधणे एवढेच नव्हे, तर भावानी बहिणीचे भावानी बहिणीचे रक्षण करणे हे काम आहे. तसेच आम्ही सैनिकांना राखी बांधून त्यांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
नमस्कार. आज आमच्या शाळेमध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. त्यामध्ये आमच्या शाळेतल्या अनेक विद्यार्थिनींनी रक्षाबंधन बनवण्याच्या अ, रक्षाबंधनामध्ये राखी बनवण्याच्या स्पर्धेत भाग घेतला होता. आमच्या शाळेतून तब्बल पाचशे विद्यार्थिनींनी या राख्या बनवल्या बनवलेल्या होत्या आणि त्याचा मान सर्व विद्यार्थिनींना मिळाला. सैनिकांना राखी बांधण्याचा मान सर्व विद्यार्थ्यांना मिळा विद्यार्थिनींना मिळाला आणि अ, पूरक ह्या राख्या बनवल्या गेलेल्या होत्या. धन्यवाद.